अप्रतिम झाले कारलं, खूपच टेस्टी लागतंय. तुम्हाला पाहिजे याची रेसिपी? चला तर मग आपण पाहूया. करायला खूपच सोपी आणि खायला खूप टेस्टी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगदी नऊ दहा दिवस टिकणारी, ना जास्त मसाले आणि ना जास्त मेहनत. तर पाहूया आपण सोपी आणि टेस्टी कारल्याची रेसिपी.
त्यासाठी मी घेतले असं फ्रेश कारलं. कारलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याला मध्ये कापून असे बारीक त्याचे पीसेस कट करून घ्यायचे. साईज ना जास्त पातळ किंवा ना जास्त जाड अशी ठेवायची. यासाठी आपल्याला लागणारे एक लिंबू, लिंबाचा रस यामध्ये पिळून घ्यायचा आहे आपल्याला. तर मी पूर्ण एक लिंबाचा रस वापरला आहे. आणि यावर आपल्याला घालायचे मीठ. लिंबाचा रस आणि मीठ आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे आपल्याला कारल्याला दहा ते पंधरा मिनटं असंच मुरवायला ठेवायचं आहे.
कारल्याला आपण मीठ आणि लिंबू लावून ठेवलं. मी थोडंसं ताट असं क्रॉस करून ठेवलं आहे. सगळं आपलं त्याचं जे पाणी आहे ते निथळून खाली आलं आहे. यानंतर आपल्याला कारलं असं पिळून घ्यायचं आहे पूर्ण, म्हणजे त्याचं जे पाणी आहे ते असं काढून टाकायचं आहे. पाहू शकता कारलं पिळल्यानंतर असं पाणी निघतं आहे त्याचं. तर असं मुठ्ठीने पूर्ण कारलं पिळून आपल्याला थोडं थोडं घ्यायचं आहे, म्हणजे आपलं पूर्ण पाणी त्याचं निघालं पाहिजे.
जर कारल्याला मोठ्या प्रमाणात बिया असेल तर त्या काढून वेगळ्या करायच्या. तर मी पूर्ण कारलं पिळून घेतलं आहे.
पद्धतीने मी पूर्ण कारले पिळून घेतलेत. पाहू शकता किती पाणी निघाले ते. तर या पाण्याचा वापर तुम्ही जे डायबिटीज पेशंट असतात त्यांच्यासाठी करू शकता. तुम्ही यामध्ये अजून वेगळं पाणी घालायचं आहे, थोडंसं काळं मीठ घालायचं आहे आणि हा ज्यूस तुम्ही डायबिटीज पेशंटसाठी प्यायला देऊ शकता, म्हणजे तुमचा या पाण्याचाही वापर होईल. या कारल्यामध्ये मसाला मिक्स करून घेणार आहे. तर आपण याच्यामध्ये काय काय मसाले घालणार आहे ते तुम्हाला मी दाखवते.
मी मोठ्या ताटामध्ये काढून घेतलं कारण आपल्याला मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. कारल्यामध्ये काही सिक्रेट मसाले जाणार आहे आणि रेसिपी पूर्ण पहा, म्हणजे या रेसिपीत आपण काय काय वापरले लास्टपर्यंत पाहिल्याशिवाय कळत नाही. आणि यामध्ये मी दोन सिक्रेट वस्तू घातल्यात जेणेकरून हे कारलं आपलं पंधरा दिवस खराब होणार नाही आणि अतिशय टेस्टी होणार आहे. अगदी लहान मुलंसुद्धा चपातीबरोबर हे चवीने खाणार आहे. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही अजिबात मिस करू नका, पूर्णपणे पहा. आपण पाहूया कारल्यामध्ये जे मसाले घालायचे ते. मी यासाठी घेतले चिमूटभर हिंग, त्यानंतर एक चमचा हळद, दीड चमचा घरचा गरम मसाला, त्यानंतर एक चमचा धनापूड घेतलेली आहे, थोडंसं चवीपुरतं मीठ घेतले. आपण आधीही कारल्याला मीठ लावलं होतं, ते आपण पिळून काढलेलं आहे, तर तुम्ही त्या हिशोबानेच घ्या. त्याच्यानंतर याच्यात एक सिक्रेट गोष्ट आहे, ती म्हणजे बडीसोप पावडर. आपण यामध्ये घालतोय जिरा पूड आणि आपण याच्यामध्ये घालणार आहोत दोन चमचे बेसन पीठ. तर यामुळे आपलं कारलं अतिशय कुरकुरीत आणि खूपच टेस्टी बनणार आहे. तर यापुढे आपण अजून काय वापरणार आहोत ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे जे सर्व काढलेले मसाले आहे हे आपण या कारल्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. सकाळची वेळ आहे, कावळे बाहेर ओरडतात, त्यांचाही आवाज चालू आहे. तर आता आपण जे मसाले आहेत ते असे छान पूर्ण कारल्याला व्यवस्थित लावून घ्यायचे. आपण कारले चिरल्यानंतर जेव्हा लिंबू आणि मीठ लावलं होतं त्यानंतर मी ते दहा मिनटं असेच ठेवले होते, जेणेकरून त्याचं जे कडवट पाणी ते निघून जातं सगळं. तर आता पाहू शकतो किती छान पूर्ण कारल्याला आपण असे मसाले लावून घेतलेत. आता पहिलं सिक्रेट म्हणजे आपण याच्यामध्ये बडीसोपची पूड आणि बेसन पीठ घातलेलं आहे. आणि आता दुसरं सिक्रेट म्हणजे आपल्याला हे पूर्ण असं मसाले लावल्यानंतर एक चमचा याच्यामध्ये मोहरीचं तेल घालायचे आणि ते छान मिक्स करून घ्यायचे. तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर मग तुम्ही तुमचं घरातलं साधं तेल घाला, पण शक्यतो तुम्ही या रेसिपीला जर मोहरीचं तेल घरामध्ये असेल तर नक्की वापरून बघा, खूप टेस्टी अशी रेसिपी बनते. आता मी तेलही हे सगळं असं छान या कारल्याला लावून घेत आहे.
आपली पूर्ण प्रोसेस झालेली आहे. आपण याला छान मॅरिनेट करून घेतले आणि मैत्रिणींनो याचा इतका सुंदर सुगंध सुटलाय ना की ज्यावेळेस आपण लोणचं घालतो आणि तो एक सुगंध येतो, अगदी त्याप्रमाणे या मसाल्यांचा छान सुगंध येतोय आणि खूपच टेस्टी असं हे कारलं बनणार आहे आपलं.
आपण कारल्याला फोडणी देऊन घ्यायची आहे. तर आता मी याच्यामध्ये एक चमचा तेल घालते. तुमच्याकडे जर मोहरीचं तेल असेल तर तुम्ही ते वापरलं तरी चालेल किंवा तुम्ही साधं तेल वापरलं तरी चालेल. आता मी अंदाजे दोन चमचे तेल यामध्ये घालून घेतले. आता यावर आपल्याला छान जिरी, थोडंसं मेथी आणि मोहरी अशी फोडणी देऊन घ्यायची. तर थोडंसं आपलं तेल आपण तापून घेऊया. थोडासा आपल्याला यामध्ये कढीपत्ताही घालायचा आहे आणि थोडंसं आपल्याला यामध्ये जिरे, बडीसोप जी आहे ती आपण घातलेली आहे. अगदी थोडेसे असे पातळ काप करून घेतलेत, ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आणि आपल्याला छान लसणाला तडका आला की यावर मिश्रण केलेलं कारलं घालून घ्यायचं आहे. तर आता या प्रोसेसला मी यामध्ये कारलं घालत आहे. तेलामध्ये कारलं व्यवस्थित परतून घ्यायचंय. या कारल्याला कुठेही आपण कांदा, टोमॅटो असा मसाल्यांचा वापर केला नाही किंवा फोग खोबरं, शेंगदाणे हेही आपण याला घालणार नाही. आपण जे मी आत्ता मसाले घातलेले आहे त्यामध्येच हे कारलं आपलं बनणार आहे. तर आता आपण याच्यावर थोड्या वेळ झाकण ठेवायचं आहे चार पाच मिनटं आणि कारलं आपल्याला शिजून द्यायचं आहे. मिनटानंतर झाकण काढून आपल्याला कारलं चेक करायचं आहे आणि आपल्याला ते मधून मधून हलवायचंही आहे, म्हणजे आपलं कारलं खाली लागणार नाही आणि व्यवस्थित ते शिजलं जाईल. अतिशय टेस्टी, अगदी लहान मुलेही चाटून पुसून खातील या चवीचं होणारं हे कारलं.
आठवड्यातून एकदा नक्की आपण अशा रेसिपी मुलांना खाऊ घातल्या पाहिजे आणि आपणही खाल्ल्या पाहिजे. अशा पद्धतीने मी तुम्हाला ही कारल्याची रेसिपी दाखवलेली आहे. मैत्रिणींनो, नक्की एकदा करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा ही रेसिपी कशी झाली आहे, ती तुम्हाला कशी वाटली आहे. अजून याच्यामध्ये आपल्याला लास्टला थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता एकदम आपलं चार पाच मिनटं कारलं शिजल्याच्या नंतर लास्टला थोडंसं मीठ घालून घ्या, कारण आपण आधी मीठ कमी घातलेलं होतं. त्यानंतर एक सिक्रेट वस्तू अजूनही याच्यामध्ये जाणारच आहे, म्हणून मी तुम्हाला नेहमी सांगते की रेसिपी लास्टपर्यंत पाहत राहा. यामध्ये आपण एक चमचा आमचूर पावडर घालणार आहोत. आता हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे, कारण रेसिपी बनवताना छोट्या छोट्या टिप्स असतात. आपण जर ती स्किप करून पाहिली तर मग आपल्याला त्या टिप्स समजत नाही आणि मग आपली रेसिपी कधी बिघडते आणि मग आपल्याला वाटतं अरे ही अशी टेस्टी नाही झाली. म्हणून रेसिपी नेहमी पूर्ण पाहत जा आणि त्याच्यानंतरच ती करत जा. आता यावरती मी दोन हिरव्या मिरच्यांचे असे उभे काप करून घातलेत, तर याने चव अतिशय छान लागते. हे एकदम लास्ट मोमेंटला घालायचे आणि परत आता आपण याच्यावरती एक दोन मिनटं झाकण ठेवणार आहोत आणि शिजून देणार आहे. तर मी मिरची याच्यामध्ये छान मिक्स करून घेते. अशी भन्नाट कारल्याची रेसिपी आहे ही. तर आता परत आपण याला चार ते पाच मिनटं शिजून देणार आहोत. मिनटं झालेली आहे. परत आपण कारलं एकदा चेक करून घेऊया. आता माझ्या या झाकणाला वाफ पकडते आणि त्याचं थोडं थोडं पाणीही पडतं, त्यामुळे आपलं कारलं लागत नाही. पण जर तुमच्याकडे असं झाकण नसेल आणि साधं झाकण असेल तर एक ट्रिक आहे. एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि असं मध्ये इथे जागा करायची आणि ती वाटी इथे मधोमध ठेवायची, त्याच्यामध्ये पाणी ठेवायचं. त्यामुळे काय होतं, वाफ तयार होते आणि त्या वाफेने हे कारलं छान शिजलं जातं. आणि नंतर ती वाटी आपलं कारलं शिजल्यावरती काढून घ्यायची. त्या पाण्याची जी वाफ तयार होते त्या वाफेने आपलं कारलं खाली लागत नाही आणि छान शिजलं जातं. आता आपलं कारलं पाहू शकता एकदम मस्त शिजून तयार झालेलं आहे. आता सगळ्यात लास्ट आपण यावर घालतो ती म्हणजे आपली हिरवीगार कोथिंबीर. तर आता मी ती घालून घेते.
आणि आता आपण कोथिंबीर छान मिक्स करून घेऊया. अतिशय चविष्ट, अगदी दहा ते पंधरा दिवस टिकणारं आपलं हे कारलं आहे. तुम्ही कुठेही प्रवासात जाताना असं कारलं जर करून नेलं तर ते खराब होणार नाही आणि अगदी चवीने सगळे खातील. तर नक्की रेसिपी ट्राय करा, मला कमेंट करून सांगा आणि लाईक करा, कमेंट करा. कमेंटच्या बाजूला हाईपचं एक बटन आलेलं आहे आत्ता, तर ते प्रेस करा. त्या बटनामुळे आमचे व्हिडिओ व्हायरल व्हायला मदत होते. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की हाईप करा आणि यापुढे असेच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.